दसरा दिवाळी म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतो तो म्हणजे गोडाचा पदार्थ बासुंदी. पण हीच बासुंदी जर आपण गूळ, साखर, मिल्क पावडर, खवा न वापरता आपल्याला तयार करता आली तर आपल्याला नक्कीच मदत होईल. म्हणूनच आज आपण येथे इन्स्टंट अशी परंतु हेल्दी अशी बासुंदी तयार करणार आहोत.
नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण दसरा स्पेशल बासुंदी कशी बनवायची हे बघणार आहोत. अगदी दाटसर, क्रीमी, मलईदार बासुंदी आपली मिनिटात बनवून तयार होणार आहे. त्यासाठी आपल्याला ना दूध आटवायची गरज आहे, ना साखर लागणार आहे, ना गूळ लागणार आहे. तर चला तर वळूया आजच्या रेसिपीकडे. रेसिपी शेवटपर्यंत बघा, कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. म्हणजे जसे येणारे छान छान आणि सोपे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल, मला येईल. धन्यवाद.
तर बासुंदी करण्यासाठी आपण येथे एका कढईमध्ये 1 लिटर दूध घेतलेलं आहे. हे गाईचं दूध आपण येथे घेणार आहोत. आता 4 ते 5 व्यक्तींसाठी आज आपण ही बासुंदी बनवणार आहोत, त्यामुळे मी येथे 1 लिटर दूध घेतलंय आणि हे दूध आपल्याला फारही आटवायची गरज पडणार नाहीये. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे हा असा हेल्दी असा सिक्रेट पदार्थ म्हणजे आपण यामध्ये खजूर घालणार आहोत. साखर आणि गुळाचा आपण अजिबात आज येथे वापर करणार नाही आहोत. आता हे जे खजूर आहे हे 150 ते 200 ग्रॅम आहे, याचं बी काढून घ्यायचं आहे. आता याचं प्रमाण आपल्या आवडीनुसार, म्हणजे आपल्याला कमी गोड आवडत असेल तर कमी केलं तरी सुद्धा चालेल, किंवा जास्त गोड आवडत असेल तर अजून जास्त खजुराची मात्रा घेतली तरी सुद्धा चालेल. आता या खजूरमधले बी आपण काढून घ्यायचे आहे आणि आपण जे दूध उकळायला ठेवलं होतं त्याला आपण बघू शकता छान अशी उकळी आलेली आहे. आता हे असं उलटण्याच्या साहाय्याने आपल्याला कंटिन्यू असं ढवळत राहायचं आहे, नाहीतर दूध लागण्याची शक्यता असते, जळण्याची शक्यता असते. हे बघा, दुधाला छान उकळी आली की आपण जे खजूर बिया काढून ठेवलेले होते त्यामध्ये 3 ते 4 चमचे आपण हे गरम गरम दूध टाकून घेऊया. गरम दुधामुळे आपण जे घेतलेले खजूर आहे ना ते छान असे भिजतील. तर आता खजूर आपण भिजायला ठेवलेले आहे आणि हे दूध आपलं उकळायला उकळायला सुरुवात झालेली आहे. यामध्येच आपण 5 ते 6 काड्या केसरच्या सुद्धा टाकून घेतलेल्या आहे. केसरच्या काड्यामुळे आपल्या बासुंदीला कलर तर छान येईलच, परंतु त्याचा स्वाद सुद्धा फार छान येतो. आता हे कंटिन्युअसली आपल्याला मिक्स करत राहायचं आहे.
5 ते 6 मिनिटात आपले हे खजूर सुद्धा छान असे दुधामध्ये भिजले आहे, टम्म फुगलेले आपल्याला दिसत असेल. ह्याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. त्यापूर्वी यामध्ये आपण अर्धा चमचा वेलची पावडर सुद्धा टाकून घेतलेली आहे. आता आपण बघू शकता यामध्ये आपण दूध टाकलेलं असल्यामुळे छान याची फाईन पेस्ट झालेली आहे. आता ही जी पेस्ट आहे ही आपल्याला एका गाळणीच्या साहाय्याने गाळून घ्यायची आहे. थोडं थोडं करून मिक्सरच्या भांड्यामधून आपण ही खजुराची जी पेस्ट आहे ना ती यामध्ये काढून घेऊया आणि हिला चमच्याच्या साहाय्याने असं आपण गाळून घेऊया. आता थोडं थोडं करून ह्याला आपल्याला अशाच पद्धतीने सर्व पेस्ट काढून घ्यायची आहे. आता दूध आपण फक्त दुधाचा वापर केलेला आहे येथे आणि खजूर वापरलेले आहे. आपल्याला यामध्ये मिल्क पावडर, खवा काहीही घालण्याची गरज नाहीये. खजुरामुळे आपली जी बासुंदी आहे ती छान अशी दाटसर, रवाळ, क्रीमी होणार आहे. तर आता दूध उकळत्या दुधामध्ये ही जी आपण खजूरची पेस्ट तयार करून घेतली आहे ही थोडी थोडी करून सर्व आपण टाकून घेणार आहोत. आपण बघू शकता खजूरची पेस्ट टाकल्यामुळे आपल्या बासुंदीला अतिशय छान असा कलर तर आलेलाच आहे, परंतु त्याची कन्सिस्टन्सी सुद्धा फार छान आलेली आपल्याला दिसत असेल येथे. आता ही बासुंदी बनवण्यासाठी आपल्याला फक्त 10 ते 15 मिनिटाचा वेळ लागतो. आता बासुंदी तयार झालेली आहे. त्यामध्ये थोडेसे रोज पेटल आणि पिस्त्याचे काप टाकून पुन्हा आपण हिला 2 ते 3 मिनिटं छान उकळून घेऊया. आता वेलची पूड टाकलेली असल्यामुळे सुद्धा याचा अतिशय छान असा सुगंध सुटलेला आहे आणि 7-8 मिनिटं आपण दूध कंटिन्यू उकळत असल्यामुळे दुधाचा देखील फार छान असा सुगंध सुटला आहे. आपण बघू शकता झटपट आपली बासुंदी बनवून तयार आहे. ही थंड करून घ्यायची आहे. त्यापूर्वी थोडेसे पुन्हा आपण रोज पेटल आणि पिस्त्याचे काप टाकून घेतलेले आहे. थोडीशी थंड केली की आपण बघू शकतात किती छान अशी आपली बासुंदी मिनिटात बनवून तयार झालेली आहे. तर नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.